केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी रविवारी दुपारीपर्यंत कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेत अटी शर्तीनुसार तीन लाख मेट्रिक टन कांदा निर्यात केलं जाणार असल्याचं जाहीर केल्यानंतर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीसह राज्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या बाजारभावात चारशे ते सहाशे रुपयांची तेजी पाहायला मिळाली आहे.
गेल्या रविवारी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्राचे गृहमंत्री अमित शहा यांनी घोषणा केली की कांद्याची निर्यातबंदी खुली करू, परंतु सोमवार सोमवारी जेव्हा मार्केट खुललं तर सरासरी बाजारभाव हे पंधराशे ते दोन हजार रुपये खुलले. आणि त्यानंतर काल केंद्राचे वाणिज्य मंत्रालयाने स्पष्टीकरण दिलं की बुवा एकतीस मार्चपर्यंत कांद्याची निर्यातबंदी कायम राहील आणि आज रोजी बाजारभाव हे पाचशे ते पंधराशे रुपयावर आले. गेल्या दोन दिवसात बाजारभावाची जवळ सुमारे सातशे ते सातशे रुपयाच्या दरम्यान खालीवरती झाले. आणि एकचं एकमेव कारण एका केंद्राचे जे चुकीचे असलेले धोरण आणि नेते मंडळींचे ज्या बातम्या देत्या की बुवा निर्यातबंदी खुली झाली, परंतु असा कुठं अध्यादेश आलेला नाही आहे. त्यामुळे बाजारभाव सुमारे पाचशे ते सहाशे रुपये आज कमी झालेले. सरासरी बाजारभाव हे पाचशे ते पंधराशे रुपये. तर एक व्यापाऱ्यांच्या वतीने सरकारकडे एकच मागणी आहे का सरकारने जे काय असेल ते स्पष्टीकरण द्यावे आणि अध्यादेश काढावा का लवकरात लवकर निर्यातबंदी खुली करावी. कुठंतरी नेते मंडळी शेतकऱ्यांना भ्रमित करीत आहे, हे सर्वप्रथम बंद करावे.